नाशिक इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल कम्प्युटर फर्निचर ई बाईक भांडी सेंटर सलगरे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी संसार सेट फर्निचर मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट तसेच जुने आणून द्या नवीन घेऊन जा तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकचे अधिकृत भव्य शोरूम इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज चे एक वर्षाची वॉरंटी चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट आमच्याकडे उधारी सुरू आहे तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध सोपा कपाटावर एक्सचेंज ऑफर आमचा पत्ता नासिर इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल शॉप ई कम्प्युटर ई बाईक भांडी सेंटर पोस्ट ऑफिस समोर सलगरे प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना भेट मिरज मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व अभ्यासिकेसाठी बारा कोटी निधीची मागणी विधानसभा उपाध्यक्ष बनसोडे यांच्याकडे केली शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये भव्य स्मारक भव्य दिव्य नवीन पुतळा व अभ्यासिका उभारण्यासाठी बारा कोटी रुपये निधी मिळावा यासाठी राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष व पिंपरीचे आमदार नामदार अण्णा बनसोडे यांच्याकडे आंबेडकरी समाजाचे नेते डॉ महेशकुमार कांबळे यांनी निवेदनाद्वारे केली या निवेदनात सांगली जिल्ह्यातील मिरज शहरात बौद्ध व बहुजन समाजाची मोठी लोकसंख्या असूनही गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी कोणतीही ठोस पावले उचलली गेली नसल्याचे नमूद करण्यात आलं मागील वीस आरक्षित मतदारसंघातील आमदार यांनी प्रतिनिधित्व केले मात्र त्यांनी बौद्ध समाजाच्या हितासाठी आवश्यक पायाभूत सुविधा किंवा स्मारकासाठी निधी उपलब्ध करून दिला नाही त्या पार्श्वभूमीवर आता मिरज शहरातील डॉक्टर आंबेडकर उद्यानाच्या प्रवेशद्वाराच्या आतील मोकळ्या जागेत जिल्ह्यातील पहिले स्मारक नवीन पुतळा व अभ्यासिकेसह उभारण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे ही अभ्यासिका स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बहुजन विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल तसेच मिरज तालुक्यातील सलगरे आरग बेडक मालगाव कौलापूर या गावांमध्ये नव्याने संविधान भवन बांधण्यासाठी व त्यामध्ये अभ्यासिका स्थापन करण्यासाठी ही निधी मिळावा अशी विनंती या निवेदनात करण्यात आली आहे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्यासारख्या सडेतोड आणि स्वाभिमानी व कार्यतत्पर नेतृत्वाखाली विधानसभा उपाध्यक्ष नामदार अण्णा बनसोडे साहेबांच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लावावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे